श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये संकष्ट चतुर्थी कधी आहे, तारीख आणि पूजा मुहूर्त, पूजा विधी आणि बरंच काही माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी विकट संकष्ट चतुर्थी म्हणून ओळखली जाते. हे व्रत आणि पाळण्याचे फायदे जाणून घेऊया. संकष्ट चतुर्थी हा एक व्रत आहे जो व्यक्तींना अडचणीपासून मुक्त करण्यास मदत करतो असे मानले जाते. जीवनातील आव्हानावर मात करण्यासाठी भगवान गणेशाचे आशीर्वाद घेण्यासाठी हा व्रत पाळला जातो. अडथळे दूर करणारे भगवान गणेश ज्ञान आणि सद्गुणाचे प्रतीक आहे. या दिवशी उपवास केल्याने आणि सर्वोच्च देवतेची स्तुती केल्याने भक्तांना ज्ञान, आरोग्य, संपत्ती आणि आनंद मिळतो. विकट संकष्ट चतुर्थी प्रत्येक कठीण प्रसंगातून व्यक्तीचे रक्षण करण्यासाठी फायदेशीर आहे. दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला हे व्रत पाळले जाते. यावर्षी वैशाख महिन्यात विकट संकष्टी चतुर्थी कधी आहे हे जाणून घेऊया. यावर्षी वैशाख महिन्यातील विकट संकष्ट चतुर्थी 16 एप्रिल 2025 रोजी बुधवार म्हणजे उद्या आहे. बुधवारचा योगायोग खूप शुभ मानला जातो. असे मानले जाते की हे व्रत केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी येते. विकट संकष्ट चतुर्थी 2025 शुभ मुहूर्त. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थ तिथी 16 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1 वाजून 16 मिनिटांनी सुरू होईल आणि 17 एप्रिल 2025 रोजी दुपारी 3 वाजून 23 मिनिटांनी संपेल. विकट संकष्ट चतुर्थी 2025 चंद्रोदय मुहूर्त. विकट संकष्टी चतुर्थीला रात्री 10 वाजता चंद्रोदय सुरू होऊन उपवास यशस्वी होण्यासाठी या दिवशी चंद्राची पूजा करणे आवश्यक आहे. विकट संकष्ट चतुर्थीची पूजा विधी पाहूया. संकष्टी चतुर्थीचे व्रत करणारे भक्त सकाळी लवकर उठून सूर्योदयापूर्वी स्नान करावे आणि नवीन किंवा स्वच्छ कपडे घालावे. या दिवशी भाविक पूर्ण किंवा अशांत उपवास करतात. गणपतीची मूर्ती स्वच्छ जागेत ठेवली जाते आणि दुर्वा, गवत, ताजी फुले, तुपाचे दिवे इत्यादींचा प्रसाद पूजेमध्ये ठेवावेत.
पूजेच्या वेळी नैवेद्य म्हणून भगवान गणेशाला मोदक आणि लाडू अर्पण करावे. पूजा मंत्राच्या जपाने आणि व्रतकथेच्या पठणाने सुरू होते. संध्याकाळी पूजा आणि आरती करून विधी पूर्ण करावी. चंद्र पाहिल्यानंतर उपवास सोडावा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.